नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. मित्रांनो, धक्कादायक बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान योजना बंद केली जाऊ शकते आणि असे वक्तव्य राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत केलं आहे. तर मित्रांनो, अजितदादा पवार नेमकं काय बोलले आहेत ते आधी आपण पाहूया आणि त्यानंतर नेमकं काय होणार आहे ते जाणून घेऊया.
ह्या पद्धतीनं लाभ देणाऱ्या ज्या योजना असतात, नवीन योजना असतात, डबल योजना ही नसावी, केंद्राची पण आणि राज्याची पण. आणि म्हणून राज्याचा खर्च वाचावा आणि कधी कधी मग आपण आपल्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आजपर्यंत अनेकांनी राज्य कारभार करत असताना कधी कधी काही जुन्या योजना बंद केल्या, नवीन योजना आणल्या.
तर अशा प्रकारे अजितदादा यांनी सांगितलं आहे की जी योजना केंद्र आणि राज्य शासनाच्या सहयोगाने चालवली जाते अशी एखादी योजना बंद करायची गरज पडल्यास बंद करावी लागते. या ठिकाणी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनाच बंद केली जाईल असे अधिकृतपणे सांगण्यात आलेलं नाही, मात्र ही ती योजना आहे जी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून चालवली जाते. दुसरं कारण म्हणजे सहाव्या हप्त्याचा कालावधी निघून गेला आहे, तरी अजूनही सहावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला नाही. म्हणून नमो शेतकरी महासन्मान योजना बंद होते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.